भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधान किती केली तरी त्यांना ती भोवत नाही थे। हा विजय शहा नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केली मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं हिंदू मुसलमानामध्ये भांड लावणं अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी विजय शाह खूप प्रसिद्ध आहे ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिथं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या चारा युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण भेट म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील त्यांनी या विजय शहाची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये मग का विजय शहा तुमचा मोदींचा जावाही लागतो का काय आहे हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला हायकोर्टानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते माहिती आहे का तुम्हाला विजय दिशहा शिवराज सिंग चव्हाण यांच्या सुद्धा अशा प्रकारचे घुणास्त निदानापूर्वी केलेले आहेत तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतो हां की एक लढवई महिला आपल्या हवाई दलात आहे सैन्यात आहे जी भारताचं नेतृत्व करते म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा आकलपट्टी केली जाईल ही मागणी आम्ही सगळेच करतो आहोत पण भाजपा करणार नाही कशा ना करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय कसलं श्रेय शस्त्रसंधीचं श्रेय माघारीचं श्रेय म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये दे विजय सोहळा साजरा करतो शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो युद्धविराम मिसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या म्हणजे ह्यांची काय डोके वगैरे फिरले आहेत का अख्खा देशाला धक्का बसला आहे तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्धविरामामुळे तुमच्या शस्त्रसंधीमुळे हां तुमच्या कचखाऊ धोरणामुळे आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात मी काल सांगितलं ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे ह्या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही अमेरिकेचा ना झेंडा जा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे, दिल्ली जे अमेरिकन वकिलात आहे वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊसपर्यंत चालत जायचं देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा आप डोनाल्ड यात्रा याच यात्रेला काँग्रेसने ठरवलं काँग्रेसही अशाच पद्धतीने बघा काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितली हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात तिरंगा हातात धरण्याची यांची वत संपलेली आहे लायकी संपलेली आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा आम्ही परत परत सांगतो आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्यांनी सांगा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सा सांगतात की त्यांच्यामुळं काल पाचवी वेळ काल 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 सौदी अरेबियाला सुद्धा आले तिथेच सांगितलं पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं मोदी आख हिंदुस्तान तरफ आग उघाटे काय आग उठाने वाले को छोडेंगे नाही और डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांचे मोदीचं नाही देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगण्याची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि आप...